आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी Gurubal Mali मनापासून स्वागत करतोय. निवडणुकीची चक्र आता अंतिम टप्प्यात आहेत. प्रचंड वेगानं ही चक्र फिरतायत. दिवस आणि रात्र दोन्ही ला या दोन्ही वेळेला ही चक्र फिरतायत. ती चक्र नेमकी काय आहेत आपल्याला माहीत आहे. आता सगळेजण आपण या निवडणूक चक्रातच अडकलेलो आहे. राष्ट्रीय नेते यांच्या सभा सुरू झाल्यामुळं निवडणुकीला प्रचंड रंगत आलेली आहे. म्हणजे काल प्रियांका गांधी काँग्रेसच्या नेत्या आणि आज भाजपचे नेते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशिवाय शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, सचिन पायलट, नितीन गडकरी, अमित शहा ह्या अशा अनेक राष्ट्रीय नेत्यांच्या सभा कोल्हापुरात झाल्या. विशेषतः प्रियंका गांधी आणि अमित शहा यांच्या पाठोपाठ योगी आदित्यनाथ यांच्या सभेनं दक्षिण महाराष्ट्रात प्रचाराला अधिक रंगत आली. आता 20 तारखेला मतदान आहे, 23 तारखेला मतमोजणी आहे. या दोन्हीची आपल्याला निश्चितच उत्सुकता आहे. मतदान आणि मतमोजणी या संदर्भात ताजे अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. खाली सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला निकाल आणि मतमोजणी मतदान या दोन्हीचेही जे काय अपडेट असतील ते मिळतील. आज आपण एक विषय घेणार आहोत, तो म्हणजे आंधी की वादळ, देश की आंधी, महिला शक्ती की आंधी म्हणून प्रचार करत प्रियांका गांधी कोल्हापुरात येऊन गेल्या आणि भगवं वादळ कोल्हापुरात धडकणार असं म्हणत योगी आदित्यनाथ यांनी कोल्हापूरचा दौरा केला. दोघांच्याही सभा जोरदार झाल्या. गांधी मैदानात प्रियांका गांधी यांनी सभा गाजवली आणि दुसरीकडं तपोवन मैदानात योगी आदित्यनाथ यांचं भगवं वादळ आलं. खरं तर अनेक नेते या 15 दिवसात येऊन गेले, पण सर्वाधिक चर्चा होत आहे, झाली ती या दोन राष्ट्रीय नेत्यांची. प्रियांका गांधी यांचा कोल्हापूरचा पहिलाच दौरा होता. यापूर्वी इंदिरा गांधी, राहुल गांधी, राजीव गांधी, सोनिया गांधी या सगळ्यांचे दौरे झाले, पण पहिल्यांदाच कोल्हापुरात आलेल्या प्रियांका गांधी यांच्याविषयी प्रचंड उत्सुकता होती आणि या सभेलाही मोठी गर्दी झाली.
प्रियांका गांधी यांनी माहोल तयार केला. महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करताना भाजपवर त्यांनी थेट हल्लाबोल केलेला आहे. जे संविधानानं निवडलेलं सरकार चोरणारे, खरेदी करणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, असा थेट त्यांच्यावर हल्ला त्यांनी केलेला आहे. याशिवाय एकीकडं बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घ्यायचं आणि दुसरीकडं त्यांच्याच मुलाच्या पाठीत खंजीर खुपसायचं, ही वृत्ती मोदींची असल्याची टीका त्यांनी केली. दोन्ही टीका या खणखणीत होत्या. त्यामुळे एकूणच सभा त्यांची गाजली. महिला, युवक, शेतकरी या सगळ्यांच्या प्रश्नाला त्यांनी हात घातला आणि ह्या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यात महायुती सरकार कुठंतरी कमी पडतंय. त्यामुळं ह्या सगळ्यांचे प्रश्न सोडायचे असतील, सुटायचे असतील, सोडवायचे असतील तर महाविकास आघाडी सरकारला सत्तेवर आणा, बहुमतानं सत्तेवर आणा असं आव्हान त्यांनी केलेलं आहे. म्हणजे एकूणच गांधी मैदानची त्यांची सभा चांगलीच गाजलेली आहे. एक उत्सुकता त्यांच्याविषयी होती, कारण त्या पहिल्यांदाच कोल्हापुरात येणार होत्या. ही झाली आंधी. आता बोलूया वादळावर. खरं तर गेले 8-10 दिवस कोल्हापुरात चर्चा होती ती योगी यांच्या सभेची, कारण कोल्हापुरात वादळ धडकणार अशी ही चर्चा होती आणि ते धडकलं आज. यापूर्वी 2014ला जी निवडणूक झाली तेव्हा मोदींचं वारं जोरात होतं. मोदींची सभा झाली आणि दक्षिणेतलं वारं फिरलं. ते वारं 2024ला नव्हतं, कारण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोदींची सभा झाली पण वारं फिरलं नाही. योगींची इचलकरंजी सभा झाली, वारं फिरलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर योगींच्या सभेला आज अधिक महत्त्व होतं. योगींची सभा ही जोरदार झाली. तपोवन मैदानावर फुल्ल गर्दी, प्रचंड गर्दी. योगी आदित्यनाथ यांनी अपेक्षेप्रमाणे गेले काही दिवस ज्याची चर्चा सुरू आहे तोच शब्द इथं पुन्हा उच्चारला, बटेंगे तो कटेंगे. गेले काही दिवस संपूर्ण देशभरात या शब्दावर भाजपनं जोर दिलेला आहे. त्यामुळं अपेक्षेप्रमाणे इथंही योगींनी बटेंगे तो कटेंगेचा नारा दिला. हिंदुत्ववादी विचारावर ही सभा गाजवली. जे राम मंदिरापासून ते अयोध्या आणि अयोध्येपासून ते काश्मीरपर्यंतचे सगळे मुद्दे यावेळी चर्चेला आले. तरुणांची फौज या सभेला होती, त्यामुळे एकूणच वारा या सभेनं तयार केलेला आहे. म्हणजे एकीकडं वादळ आणि दुसरीकडं आंधी. आता 2 दिवसानं मतदान आहे, त्यामुळे या मतदानात वादळ दिसणार की आंधी हे निश्चितपणे मतदार ठरवतील. कारण फक्त 2च दिवसानंतर मतदान होणार असल्यामुळं हवा तयार झालेली आहे कोल्हापुरात, पण ती हवा नेमकी महायुतीची आहे की महाविकास आघाडीची हे 20 तारखेला मतदार आपल्या मतदानाद्वारे निश्चित करतील. अनेक नेते येऊन गेलेले आहेत, नेत्यांनी आपलं काम केलेलं आहे, आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत, एकमेकांच्यावर तोफा डागलेल्या आहेत, वातावरण तयार झालेलं आहे. आता हे वातावरण नेमकं कुणाला अनुकूल ठरणार, कुणाला प्रतिकूल ठरणार हे 20 तारखेला कळेल. त्याचा निकाल 23 तारखेला लागेल. कोल्हापुरात 2 दिवस चर्चा मात्र फक्त आंधी की वादळ याचीच आहे. याचा निकाल निश्चितपणे मतदार 20 तारखेला लावतील. हे आंधी येणार की वादळ येणार याचा निकाल 23 तारखेला आपल्याला कळेल. तोपर्यंत आपण चर्चेत राहू. अजूनही 2 दिवस आहेत. 2 दिवसात आणखी प्रचंड घडामोडी होत राहतील, होतील आणि 20 तारखेला त्या घडामोडीचे पडसाद उमटतील आणि 23 तारखेला त्याचा निकाल लागेल. आपल्याला जर हे सगळे निकाल हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala यूट्यूब चॅनल, कारण आता माहोल तयार झालेला आहे, वातावरण गरम झालेलं आहे. त्यामुळे या गरम वातावरणात नेमकं निकाल कोण कुणाचा लावणार, निकाल कुणाचा लागणार याची उत्सुकता आपल्याला आहे. 23 तारखेची उत्सुकता आपल्याला सर्वांना आहे. त्यामुळं तोपर्यंत ज्या काय घडामोडी राजकारणात घडत राहतील, अपडेट होत राहतील, ते महाधुरळावर देत राहू. धन्यवाद.